Welcome back to my YouTube channel. तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा भारती नर्सिंग क्लासमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे G N M third year आणि एन एम सेकंड इयरचा क्वेश्चन, जो की कॉमन क्वेश्चन आहे. तो एन एम सेकंड इयरला आणि जे एन एम थर्ड इयरला मासिक पाळीचे चक्र पाच मार्क्ससाठी विचारले जाते. आता मासिक पाळीचे चक्र नेमके कसे ते आपण इंट्रोडक्शनमध्ये बघणार आहे. हा कॉमन क्वेश्चन आहे तुम्हाला एन एम सेकंड इयरला पण आणि जे एन एम थर्ड इयरला, त्याच्यामुळे लक्ष द्या, याच्यावरती चांगला अभ्यास करा. आणि हा खूप वेळ येऊन गेलेला आहे क्वेश्चन आहे पेपरमध्ये. मासिक पाळीचा क्वेश्चन आणि midwiferyमध्ये येतो म्हणजे येतोच शंभर टक्के. तर इंट्रोडक्शन बघूया. तर मासिक पाळी ही प्रत्येक महिन्याला वी अठ्ठावीस ते तीस दिवसांनी येते. तर मासिक पाळी ही प्रत्येक महिन्याला अठ्ठावीस ते तीस दिवसांनी येते. या काळात जननेंद्रियातील काही बदल क्रमाने घडत असतात, म्हणून त्याला मासिक पाळीचे चक्र असे म्हणतात. आता याच्यामध्ये काय होते तर या काळात काही जननेंद्रियातील काही बदल क्रमाने घडत असतात. तर बदल घडत असतात त्यामुळे काय म्हणून त्याला मासिक पाळीचे चक्र असे म्हणतात. तर आपण मागे पाहिलेलं तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे की मुलगी वयात येण्यापूर्वी ओव्हरी आणि इतर जननेंद्रियाचे कार्य सुरू सुप्तावस्थेत असतात. मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे आपण की मुलगी वयात आल्यानंतर ओव्हरी आणि इतर जननेंद्रियाचे जे काही कार्य असतात ते सुप्त अवस्थेत असतात. परंतु मुलगी वयात येते म्हणजेच वयाच्या तेरा ते सोळा वर्षाच्या दरम्यान तिला मासिक पाळी सुरू होते, त्याला प्यु प्युबर्टी असे म्हणतात. आता मुलगी वयात वयाच्या तेरा ते सोळाव्या वर्षादरम्यान तिला मासिक पाळी ही सुरुवात होते, त्याला प्युबर्टी असे म्हणतात. उतार वयात मासिक पाळी येणे बंद होते, त्यास मेनोपॉज असे म्हणतात. आता उतार वयात म्हणजे वय वयाच्या मानानं मासिक पाळी येणे हे बंद होते, त्यालाच मेनोपॉज असे म्हणतात. तेरा ते सोळा आणि पंचेचाळीस ते पन्नास वयोमर्यादा वयोमर्यादेची सरासरी काळ म्हणजेच पंधरा ते पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादेला जननक्षम काळ असते. आता जननक्षमचा काळ क किती असते तर पंचेचाळीस ते पन्नास वयोमर्यादा सरासरी काळाचा पंधरा ते पंचेचाळीस वयोमर्यादा जननक्षमचा काळ असतो. या काळात अगदी नियमितपणे मासिक पाळी येते. आता या काळात काय होते तर अगदी रेग्युलरप्रमाणे दर मासिक पाळी तुम्हाला रे दर नियमितपणाने येते. मासिक पाळी येते असते जर स्त्री गरोदर राहिली, जर एखादी स्त्री गरोदर राहिली तर किंवा अंतस्रावी ग्रंथीचे रोग झाल्यास तर किंवा गंभीर स्वरूपाचा आजार झाल्यास तेवढ्या तेवढ्यापुरतीच तेवढ्यापुरतीच वेळा तेवढ्या वेळापुरतीच मासिक पाळी बंद होते. नाहीतर ती कंटिन्यू आपल्या त्या मासिक चक्राच्या चक्राप्रमाणे ती सतत चालू राहते. हे झाले मासिक पाळीच्या चक्राचे इंट्रोडक्शन. नेक्स्ट आहे मासिक पाळीचे असतात. आता त्याच्यामध्येच मा मासिक पाळीच्या चक्राच्या अवस्थेमध्येच तर काही मासिक पाळीच्या अवस्था पडतात. जी पहिली अवस्था आहे रक्तस्रावाची अवस्था, पुनर्निर्माण अवस्था रिजनरेटिव्ह फेज आणि नेक्स्ट आहे विकास अवस्था फॉलिफर प्रॉलिफरेटिव्ह फेज, नेक्स्ट आहे ओव्हुलेशन आणि स्रावी अवस्था. अशा प्रकारच्या मासिक पाळीच्या पाच अवस्था पडतात. तर सर्वप्रथम आहे प पहिली अवस्था म्हणजे ती म्हणजे रक्तस्रावाची अवस्था. मेन्स्ट्रुअल मेन्स्ट्रुअल फेज या अवस्थेमध्ये स्त्रियांच्या योनिमार्गातून रक्तस्राव होतो. ही अवस्था सुमारे चार दिवसांची असते. पहिले दोन दिवस जास्त रक्तस्राव होतो. नंतरच्या दोन दिवसात या रक्तस्रावाचे प्रमाण कमी होते व नंतर थांबतो. तर मेन रक्तस्रावाची अवस्थामध्ये पहिल्या अवस्थेत काय होते तर मेन्स्ट्रुअल फेज या अवस्थेमध्ये सतत चार दिवस मेंट्रल म्हणजे मेन्स्ट्रुअल फेजमध्ये काय होते तर योनिमार्गातून रक्तस्राव होतो आणि सुमारे ही चार दिवसांची असते. त्याच्यामध्ये पहिले जे काही दोन दिवस असतात त्याच्यामध्ये जास्त रक्तस्राव होतो. नंतरच्या दोन दिवसात रक्तस्रावाचे प्रमाण कमी होते आणि नंतर थांबतो. नेक्स्ट आहे पुनर्निर्माण अवस्था म्हणजेच रिजनरेटिव्ह फेज. आता ही अवस्था दोन दिवसाची असते. रिजनरेटिव्ह फेज ही अवस्था दोन दिवसाची असते. मासिक पाळीचा रक्तस्राव थांबल्यानंतर या अवस्थेत सुरुवात मासिक पाळीचा जो रक्तस्राव थांबतो त्यानंतर रिजनरेटिव्ह पे अवस्थेला सुरुवात होते. या अवस्थेत शिल्लक राहिलेले जे काही स्ट्रॉमोसेल्स आणि ग्रंथीची वाढ होऊ लागते आणि फाटलेले एंडोमेट्रियम साधने ज्या जे काही फाटलेले एंडोमेट्रियम असतात म्हणजे साधने, ते साधने जाते. जखम भरून येण्याच्या क्रियेप्रमाणे ही क्रिया होऊन दोन दिवसात एंडोमेट्रियमचा पातळ पापडा तयार होतो. ओव्हरीमध्ये एंड्रोजनची निर्मिती होते. आता एंडोमेट्रियमचा पातळ पापडा तयार होतो, त्या ठिकाणी ओव्हरीमध्ये एंड्रोजनची निर्मिती होते व त्यामुळे ही अवस्था घडून येते.
तर कशामुळे घडून येते ही अवस्था? एन्ड्रोमे एन्ड्रो एन्डोमेट्रियमची निर्मिती होते, त्यामुळे रिजनरेटिव्ह होम रिजे रिजनरेटिव्ह फेज पुनर्निर्माणची अवस्था निर्माण होते. नेक्स्ट आहे विकास अवस्था, फॉलिक्युलर फेज. ही अवस्था रिजनरेटिव्ह फेजनंतर, आता मागच्या व्हिडिओ मागच्या टॉपिक याच्यात पाहिलं आपण पुनरवस्थेमध्ये, म्हणजेच त्याच्यानंतर विकास अवस्था फॉलिफर्फेक्टिव्ह फेज. ही अवस्था रिजनरेटिव्ह फेजनंतर सुरुवात सुरू होते, ओव्हुलेशनपर्यंत सुरूच असते, म्हणजे जवळजवळ आठ दिवसाची ही अवस्था असते. या अवस्थेमध्ये एन्डोमेट्रियमची जाडी वाढते. आता विकास अवस्थेमध्ये काय होते तर एन्डोमेट्रियमची जाडी वाढते, तेथील रक्तवाहिनीची व ग्रंथीची संख्या वाढून फलित बीजाची आगमनाची तयारी पूर्ण होते. पिट्युटरी ग्रंथीच्या फॉलिकल टिश्युले स्टिम्युलेटिंग हार्मोनचा परिणाम ओव्हरी ओव्हरीहून वाढतो प्रमाणात. इथं काय होते तर पिट्युटरी ग्रंथीचा फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोनचा परिणाम ओव्हरीमध्ये होतो. त्या ठिकाणी ओव्हरी वाढतात प्रमाणात एंडोमेट्रियमची निर्मिती होते. आता ओव्हरीच्या वाढत्या प्रमाणात एंडोमेट्रियमची निर्मिती होते व त्यामुळे ही अवस्था घडून येते. नेक्स्ट आहे बीज बीजोत्सर्ग म्हणजेच ओव्हुलेशन. ओव्हरीमधील एक ग्राफिकल फॉलिकल प पक्व होऊन पृष्ठभागावर येते. आता ओव्हरीमधून एक ग्राफियन फॉलिकल पक पक्व तिथे एक फॉलिकल पक्व होऊन हे पृष्ठभागावर येते व ते फु फुटून आता ते पक्व फुटून परिपक्व स्त्रीबीज बाहेर पडते. ओव्हरीमधून एक ग्राफिकल फॉलिकल पक्व बाहेर येते आणि ते फुटून ते बाहेर पडते, यालाच ओव्हुलेशन असे म्हणतात. पुढची पाळी येण्या अगोदर चौदाव्या दिवशी ओव्हुलेशन होते. स्त्रियांची जी काही पुढची पाळी असते ती येण्या अगोदर याचे ओव्हुलेशन चौदाव्या दिवशी होते, म्हणजेच त्यालाच ओव्हुलेशन असे म्हणतात. स्त्रावी अवस्था, याला स्त्राव याला स्त्रावण अवस्था असेही म्हणतात. ही अवस्था मा मासिक पाळीच्या आधी असते म्हणून प्रीमेन्स्ट्रुअल फेज असेही म्हणतात. आता ही अवस्था स्त्रावी अवस्था म्हणजेच मासिक पाळीच्या आधी असते म्हणून त्याला प्रीमेन्स्ट्रुअल फेज असेही म्हणतात. या अवस्थेत वाढलेल्या एंडोमेट्रियमची जाडी आणखी वाढते. आता या अवस्थेत काय होते तर एंडोमेट्रियमची जाडी ही आणखी वाढत वाढत जाते. मासिक पाळी ही ओव्हुलेशननंतर चौदाव्या दिवशी येते. यावेळी सर्वसाधारणपणे शंभर ते दोनशे मिली रक्त स्त्रीच्या शरीरातून बाहेर पडते. तर बाहेर टाकले जाते. स्त्रियांना रक्तक्षय होण्याचे हे एक महत्त्वाचे कारण समजले जाते. तर मासिक पाळीचे ओव्हुलेशन हे च चौदाव्या दिवशी होते. तर यावेळीच यावेळी काय होते तर रक्त रक्तक्षयाचे जे काही प्रमाण असते ते आपल्या शरीरातून शंभर ते दोनशे मिली रक्त रक्त र शरीराच्या बाहेर टाकले जाते आणि हेच कारण रक्तक्षयाचे रक्तक्षय होण्याचे सर्वात मोठे कारण दिसून येते. याच्यानंतर आहे हार्मोन्स. हार्मोनचा मासिक पाळीवर गरोदरपणाशी संबंध, हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. तर तुम्हाला इथपर्यंत व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा भरपूर आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपले जे काही मराठी मित्र असतील, मराठी म मैत्रिणी मित्र असतील त्यांना व्हिडिओ भरपूर प्रमाणात शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.